या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड. वरुड शहरातील अतिशय प्राचीन देवस्थान म्हणजेच केदारेश्वर देवस्थान. महाशिवरात्रीला भगवान शंकराला समर्पित केलेला हा दिवस वर्षातून एकदाच येतो. त्यामुळे केदारेश्वर देवस्थान वरुड येथे आकर्षक सजावट करण्यात आली होती. मंदिराच्या गाभाऱ्यात शिवलिंगाला अतिशय सुंदर चांदीचे आवरण लावण्यात आले होते. त्या ठिकाणी भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. त्या ठिकाणी दर्शनासाठी भाविकांच्या मोठ्या रांगा लागलेल्या होत्या. मंदिर परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. सर्वत्र ओम नमः शिवायचा जयघोष होत होता.
केदारेश्वर भगवान की.
आंबे clinical laboratory. Warud शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. या लॅबमध्ये तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्टच्या मार्गदर्शनाखाली चाचण्यांचे रिझल्ट व्यवस्थित तपासून चाचणीचे अहवाल तयार करण्यात येते. अत्याधुनिक मशीनद्वारे आता एकाच दिवसात रुग्णांना मिळेल चाचण्यांचा अहवाल. त्यामध्ये PSA, thyroid, vitamin B12, vitamin D, HbA1c, D dimer, LFT, KFT, PT INR, APTT इत्यादी चाचण्यांचा समावेश आहे. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
संत्रानगरी वरुड शहरातील अत्यंत प्राचीन देवस्थान म्हणजे केदारेश्वर देवस्थान. या देवस्थानच्या वतीने महाशिवरात्रीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. आपल्यासोबत देवस्थानचे अध्यक्ष श्री माधवरावजी देशपांडे सर आपल्यासोबत आहे. सर, आजच्या कार्यक्रमासंदर्भात काय सांगू शकाल सर?
आजचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा, अत्यंत धार्मिक आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्याला आपण देवांचे देव महादेव म्हणतो, त्यांचा सण महाशिवरात्रीचा दिवस आहे. आणि ह्या दिवशी सगळे जे महादेवाचे मंदिर असतात तिथे रोषणाई होत असते. सगळे लोक अत्यंत भाविकतेने दर्शन घ्यायला येतात आणि तेच सर्व अतिशय चांगलं झालं पाहिजे, सुलभरित्या झालं पाहिजे, म्हणून आमचं पूर्ण जे सगळे ट्रस्टीज आहेत हे अतिशय मेहनत घेऊन प्रत्येक महाशिवरात्रीचा कार्यक्रम हा जास्तीत जास्त चांगला कसा करता येईल याकडे अतिशय गांभीर्याने आणि लक्ष देऊन सर्व गोष्टी केल्या जातात.
सर, मोठ्या प्रमाणात युवकांचा सहभाग तिथे नोंदवला आहे आणि युवक मोठ्या प्रमाणात सेवा देत आहेत, याबद्दल काय सांगू शकाल सर?
युवकांचा सहभाग हा महत्त्वाचा आहे. नुसताच युवकांचा नाही तर सर्व नागरिकांचा सहभाग हे अतिशय महत्त्वाचं असतं. आणि हे मंदिर आपल्या पूर्ण वरुडचं आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतल्या लोकांचं ग्रामदैवत असल्यामुळे इथे लोकांचा सहभाग हा नेहमीच होता. पण पहिले जास्त सुखसोयी इथे नव्हत्या. संध्याकाळनंतर यायची लोकांना भीती वाटायची, अनेक प्रॉब्लेम्स होते. पण मागच्या 10-15 वर्षांमध्ये आमचं जे सध्याचं संचालक मंडळ आहे त्यांनी अतिशय मेहनत करून सगळ्या लोकांशी संवाद साधून ही जे लोकांच्या मनातली भीती होती किंवा काही त्रास व्हायचे आम्हाला की इथे इवन म्हणजे सांगायला नको पण डुकरांचा वगैरे सुद्धा इथे वावर राहायचा, पण ह्या सर्व गोष्टी आता बंद झालेल्या आहेत. सगळीकडून बिलकुल कंपाऊंड वॉल वगैरे व्यवस्थित झालेली आहे आणि मंदिरात प्रत्येक वेळेस कोणी ना कोणी असतं आणि लोकांचा सहभाग त्याच्यामुळे वाढलेला आहे. म्हणून हे मंदिर आता जास्त काय म्हणतील प्रसिद्ध झालेलं आहे आणि भाविकांचं अतिशय श्रद्धास्थान झालेलं आहे.
आपल्यासोबत केदारेश्वर देवस्थानचे विश्वस्त सुद्धा आहेत. तुम्ही सुद्धा काय काका, तुम्ही या देवस्थानचे विश्वस्त आहे, काय सांगू शकाल?
दरवर्षीप्रमाणे यंदाही खूप सुंदररित्या मॅनेज केलेलं आहे. याच्यात सगळ्या विश्वस्तांचं भरीव कार्य आहे. विशेषतः महिला, युवक सगळेच आहे. यापूर्वीच्या ज्या त्रुटी होत्या त्या सगळ्या भरून काढण्याचा सर्वांनी प्रयत्न केला. दरवर्षी यंदा श्रीराम प्रभूंचं पण सुद्धा आयोजन करण्यात आलेलं होतं. 22 तारखेला जे झालं ते, त्याच्यामध्ये पण पूर्ण गावच्या लोकांनी खूप भरभरून सहकार्य केलं. दरवर्षीप्रमाणे होणाऱ्या त्रुटीची पूर्तता करणे आणि जास्तीत जास्त सुविधा पुरविणे हे आमचं लक्ष राहील. धन्यवाद.
खरंच केदारेश्वर देवस्थानची पूर्ण विश्वस्त गेल्या अनेक दिवसापासून सेवा देत आहेत. आपल्यासोबत नंदुभाऊ आहेत. इथे नंदुभाऊची पूर्ण टीम इथे काम करतात. नंदुभाऊ, तुम्ही काय सांगू शकाल?
ओम नमः शिवाय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वरुड परिसरातली सर्व जे गावं आहे आजूबाजूची सर्व दर्शनार्थी इथं येऊन राहिले. चांगल्या तऱ्हेनं दर्शन सर्वांचं होऊन राहिलं आणि असंच उत्साह प्रत्येक माणसाच्या मनात शिवरात्रीचा असावा हीच अपेक्षा ठेवून शिवरात्रीच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
महाशिवरात्रीनिमित्त भाविक भक्त मोठ्या संख्येने इथे जमलेले आहेत, दर्शन करत आहेत. महाप्रसाद सुद्धा आयोजन करण्यात आलं आहे. आपल्यासोबत महेंद्र भाऊ आहे. महेंद्र भाऊ, तुम्ही काय सांगू शकाल?
आज सकाळपासून 5 वाजतापासूनच जनते लाईन लागली भक्तांची आणि व्यवस्थित फार शांततेत फार दर्शन होत आहे आणि सर
याच देवस्थानचे विश्वस्त श्री चांगदे सर आपल्यासोबत आहेत. कुठल्याही धार्मिक कामामध्ये चांगदे भावांचा मोठा सहभाग असतो. सर, तुमचं मार्गदर्शन असतं, तुम्ही प्रत्येक वेळेस सहभाग घेत असता, काय सांगू शकाल?
धर्म आणि माणूस हा वेगवेगळा नाही आहे, त्यामुळं प्रत्येकाने आपापल्या धर्माचं कार्य करावं असं अपेक्षित आहे. त्याप्रमाणे माझ्याकडे असलेली जबाबदारी, माझं नशीब की केदारेश्वरच्या सेवा करायला मला मिळते आहे, याचा आनंद आहे. आणि आम्ही सगळे मंडळ एका विचाराची असल्यामुळं हे स्वरूप तुम्हाला दिसते आहे. समाज नेहमीच चांगल्या गोष्टीला सहकार्य करतो किंवा चांगल्या गोष्टीच्या पाठीशी असतो हे आम्ही वाचलं आणि आता अनुभवतो आहे सुद्धा. आपण चांगलं काम केलं की समाज आणि भक्तगण याच्यात सहभागी देतात, यात तुम्ही पण पाहतात. गेल्या 4-5 वर्षापासून श्री केदारेश्वराचे जेवढे वार्षिक उत्सव आहेत त्या उत्सवामध्ये भक्तां आणि नागरिकांचं मोठं सहकार्य लाभतं आम्हाला आणि ते लाभल्यामुळं आम्हाला आणखी उत्साह मिळतो की हे आणखी चांगलं आपण कार्य कसं करू. या सगळ्या आनंदामध्ये याच्या शुभपर्वावर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो महाशिवरात्रीच्या. आणि हेच नम्र विनंती करतो की आपल्या सोयीसाठी आणि वरुड परिसरातल्या सोयीसाठी जेव्हा जेव्हा आम्हाला काही वेगळे व्यवस्था करावी लागेल त्या व्यवस्थेत सगळ्यांनी सहकार्य द्यावं ही नम्र विनंती करतो. आणि वेगवेगळ्या ठिकाणचे वेगवेगळं स्टॉल आहे, खिचडीवाला, हे केळीवाला, हे सगळं सगळं उत्स्फूर्तपणे आम्हाला सहकार्य करतात किंवा या भाविक भक्तांना आपण प्रसाद कसा देता येईल, सेवा कशी देता येईल, म्हणून हे सगळे सेवेकरी गजानन महाराजांच्या पारायण समितीचे किंवा उत्सव समितीचे सगळे खूप आनंदाने आणि उत्साहाने सगळे आम्हाला सहकार्य करतात. प्रत्येकाचं मन शांत होईल असा आम्ही प्रयत्न करतो आणि त्याकरता भोलेनाथ आम्हाला शक्ती देव आणि सगळ्यांना सुखसमृद्धी ठेवो अशी श्री केदारेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि परत एकदा शुभेच्छा देतो. ओम नमः शिवाय.
हे आमचे ट्रस्टी आहेत.
आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात भाविक भक्त इथे जमलेले आहेत. स्वयंस्फूर्तीने काही स्टॉलसुद्धा लावण्यात आले आहेत. खरोखर देवस्थान विश्वस्त कमिटीमध्ये जर व्यक्तीचा दानशूर असला तर त्या व्यक्तीच्या मागे सर्व पूर्व कमिटी राहते. आपल्यासोबत दानशूर व्यक्तिमत्व म्हणजे माधवराव देशपांडे सर आहेत. सर, तुम्ही पूर्ण तालुक्यामध्ये जर आपण एक मंदिरामध्ये सहभाग घेतला, प्रत्येक तालुक्यात मंदिर होण्याकरता आपण पुढाकार घेत आहे, काय सांगू शकाल?
नाही, आता मी सांगितलं, जसं आता बाळाभाऊंनी सांगितलं की प्रत्येकाने धर्माकरता काही ना काही केलंच पाहिजे. तर आपण आपल्या धर्माच्या उत्थानाकरता, धर्माच्या उन्नतीकरता जे जे काही करू शकतो ते प्रत्येकाने आपापल्या शक्तीप्रमाणे केलं पाहिजे.
आपल्यासोबत याच विश्वस्ताचे विश्वस्ताचे बोंडे सर आहेत, तुम्ही काय सांगू शकाल सर? प्रमोद भाऊ?
बस, नर्मदे हर. खूप छान आहे, टीम छान आहे आणि इथलं कामही खूप छान आहे.
नुकतंच प्रमोद भाऊ यांनी नर्मदा परिक्रमा केली आहे. खरोखर त्यांनी पूर्ण नर्मदा परिक्रमा, पैदल परिक्रमा केली आहे. सर, तुम्ही पूर्ण किती किती किलोमीटरची परिक्रमा केली होती सर?
3600 किलोमीटर.
3600.
हो, 4000पर्यंत येते ते, तशी 3600च आहे.
भाविकांकरता उसळाचं वाटप सुद्धा करण्यात आलं आहे. आपल्यासोबत वानखडे भाऊ आहे, तुम्ही काय सांगू शकाल?
आणि मी 15 वर्षापासून महाकेदारेश्वर देवस्थानमध्ये उसळ वाटपचा कार्यक्रम करत असतो आणि दरवर्षी या कार्यक्रमाला वाढ आहे. यावर्षी जवळपास 20-21 क्विंटलचं उसळ वाटप झालेलं आहे.
आज महाशिवरात्रीनिमित्त केदारेश्वर देवस्थानच्या वतीने विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. तसंही कुठल्याही वर्षभर कुठलाही कार्यक्रम असो, केदारेश्वर देवस्थान सतत अग्रेसर असतात, विविध कार्यक्रमाचं आयोजन होत असतात. आज यावेळेस संपूर्ण टीम आपल्यासोबत आहे आणि भाविक भक्तांकरता दर्शनाकरता त्यांनी व्यवस्था केली आहे. सोबतच महाप्रसादसुद्धा आयोजन केलं आहे. पाहत राहा कॅमेरा निकू पावणेसह प्रवीण सारखं Chudamani news portal.